काय म्हणू पण?
हा, काय करायलीस?
नमस्कार, मी आहे बसले मासे तळाय.
तर अं, माझी फॅमिली आलेली आहे पुण्यावरून आणि मी त्यांच्यासाठी मासे तळत आहे मस्त पैकी मासे
दुसरं काय आता?
मित्रांनो बघा, आमच्या धनेगावच्या धरणामधला स्पेशल चिलापी आणि भदा या ठिकाणी बघा.
झणझणीत.
आमची ऋतुजा ह्या पब्लिकसाठी स्पेशल मासे तळायला लागली.
मी सांगते.
हम्म तूच सांग बोल.
नमस्कार मित्रांनो, तर ही तुमच्या सर्वांची लाडकी नकुशा.
हा,
आणि हो का, लग्न अमर भैयाचं आहे, त्याची ही बहीण मैना.
मोठी बहीण
कल्पना. हम्म
अरे आणि ही आपल्या कलाकार दाद्याची बहीण हा सायली.
हं, बसंती बहीणबाई आहे ती, बहीणबाई.
काहीतरी घ्या की घालत रे.
आणि इथं तुम्हाला माहितच आहे की नकुशाची बहीण.
बाटली सारा माग, बाटली सारा माग.
हम्म मनीषाबाई.
हा, या दोघी त्याच दोघी त्याच. अजून एक जण कुठे गेली किंवा नाही
कोण गेली कुठं?
एक मागे बसून ओ!
ना. आले की
आवला.
इकडं लवली बसली मागे.
हा, इकडे घ्या जानू, इकडे ह्याच्याकडं ते बघ दाखवा.
आणि पुन्हा जे पाहुणे आल्यामुळं अ, सगळ्यात एकदम
ए, लांब सारखं आहे म्हणून जरा इथं.
बस त्याच्यावर.
स्पेशल म्हणले की आमच्या धरणातली चिला, धरणामधली चिलापी.
हा, असं नाही,
हा, आमच्या धरणामधली स्पेशल म्हणलं की हम्म, घ्या.
तुम्हाला तर माहितच आहे ना, एकदम स्पेशल चिलापी. पाहुणे आले की चिलापी लय भारी पडते, त्याच्यामुळे आम्ही चिलापी तळताव.
ते लयभार कसं गोळा झाला हे सांगा जरा एकदा, कसं गोळा झालं आई?
अरे लायबार एक एकाच कुटुंबाचा लायबार हाया.
हं, अहो, मग एका कुटुंबाचे एवढे खातरावळ आहे का?
अजून तीन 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 लेकीचं तर अजून कुणीच नाही इथं.
एका कुटुंबात आहे तिघीच आहे की.
एकाच लेकीचं कुटुंब हाया. ले लेक आली, जावई आलाय, पुन्हा
जायचंय की मग तिकडं?
सगळं होत होत.
तिच्या लेकर बाळ आलेत, नात जावई आलाय, अं, झालं इवई आले तर आमच्या नातीचे सासरे पाटील, अन नात आली या. एवढं कुटुंब आलंय सगळं.
अहो, हा थांबा थांबा, चेपी बोलायची माहिती. हा बोल
हं, बरं बोल माय. माय बापा सोडून
बोल, आम्ही आला पुण्याहून.
हा, लग्नाला आले सगळे अमर
हा म्हण काहीतरी.
उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गाडीला.
भायाच्या.
हाय फ्रेंड.
हा म्हण.
ए, बाय.
म्हणलंय का आमच्या मावशीचा किती आमच्यावर प्रेम आहे, आम्हाला मावशी घेऊन आली, आमचे मायबापा लग्न घरी निघून गेले.
नाही म्हणा का एकदा. हा, तिच्या मनासारखं करा एकदा.
बरं गया.
म्हणा म्हणा.
हं, म्हणा.
आमच्या मावशीचं आमच्या प्रेम आहे म्हणून आम्ही आमच्या मावशीसाठी थांबलो होतो आणि तिच्यासोबत आलोय.
तू बोल का आता.
आमच्या मावशीचं आमच्या लय जीव आहे म्हणून आम्हाला अं, आम्हाला एवढं मोठं पाचशे रुपयाचं खाऊ घालून आम्हाला बस इथपर्यंत
मावशी इथवर घेऊन आले. हा,
हा, खायचं घ्या पहिलं आधी.
आणले.
मग सांगावं तर लागेल की.
आता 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 तिला आता तिचा हुर भरून आला आता सगळ्यांनी मावशीनं सांगितलं.
अगं बाय, अगं बाय, नाही बाय ते हे नाही.
डोळ्यात पाणी आले.
मग आता काय त्यांना माया लावते म्हणून त्यांना यावं वाटतंय मावशी सरी.
आणि गपरड नको आता. हा, आता मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी नकुशा, महाराष्ट्रातली सुपरस्टार. तिचे आज आईवडील आले, तिला भावना आज अं, म्हणजे आज तिला काय करावं हे का झाले. ती सकाळपासून नुसत्या उड्या हाणाली, केस काय झटकायली, मेकअप काय करायली.
हा, नाश्ता करीना, चहा पाणी करीना
ए बाबा, आताच केलंय मी
तिला वाटायला नेमकं आता काय करावं काय नाही.
काय एवढं
आई बापा तर आलीत, नेमकं करावं का तिची आई? हो का नकुशाची आई तिकडे आहे बघा.
काय भाकरी तुकडा आता
मला भाकरी करायला आली.
भाकरी करायला लागली या आणि आता मामी मासे तळायला लागली या
लेकरं बाळ आहे तर लय मोठे.
काय म्हणायचे तर
खायला.
हं?
पाहुणे काय म्हणते?
कसं आम्हाला बघा ना सोमवारचं
हो, तुम्ही तेव्हा बी
ऋतुजा
असे मासे तळायला लागले तर आम्हाला उपास
तसंच येत आहो सोमवार काढून.
तळ तळ राते खाल्लंय की बकळ वांबट खाल्ली.
लागलं.
इतका बी घास नाही आला वाटणीला.
आज तर मुडकं वाट्याला
असं होय.
ए ऋतुजा उरक लवकर पटापटा, माणसाला भुका लागल्यात.
भावना नाही उरकायली किंवा लागलाय जरा चांगला आता मस्त.
ए अरे ते पाणी कशाला उडवलंच मतलब उगाच बिनकामी.
माझ्या प्रत्येक आतूचं लय नशीब आहे. ती म्हणल्या मला हिवाला मासा खायचा आहे
ते तसा संग करा झोका दे, संग करा झोका दे.
प्रत्येक आतूचा नसीब नाही, त्याला बी नसीब लागतंय.
की ती पडणार ना.
हे हृदय मोकळा ठेवावं लागतोय, हे ढिरवे असा मोकळा पाण्यावर ठेवावं लागतंय, तेव्हा खाया भेटती कोणती बी वस्तू,
हृदया
मग ती म्हणली का नाही मला वामट खायचे का लगेच वामट पडली का नाही?
उगाच भेटत नाही माय. हा, मनगटावानी पडली एवढी मोठी.
त्याला म्हणतात खरं नशीब.
तिने बी खाल्ली
आत्यानंच नाही
सगळ्यांना घास घास
आम्ही
खाल्ली, सगळ्याला
खाल्ली,
सगळ्यांना घास घास खाल्ली.
घास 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 चारला, मग नंतर खाल्ली.
सगळ्याच्या मुखात गेली सगळ्याच्या.
त्यांच्या दा- त्यांच्या हिशाला फक्त मुंडका आलं
मुकात
मग
एवढंच एवढंच.
मुकात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची
आम्हाला तीच येत आहे आता.
वा,
नाती.
बघा किती करायला भाकरी, एवढ्या भाकरी केल्या भागतात.
बस आहे, बस बस बस
तिकडे बघा ती चिलापी तळल्यावर
ऋतुजा लवकर उरक, मला आता अशी भूक लागली का नाही?
बस करा त्या त्या भाजीला फोडणी अजून ते ठेवलं का तेवढं?
हा विचार विचारायचं कामच नाही.
इधर तो देखिए, इधर तो देखो.
आता
हा ए बोला की
आवला पटापटा
चारच झाले तर.
पुरी नो काहीतरी. अगं नकुशे, तुझी आई आली, त्या आई बद्दल काय परिचय द्यावा, काय काय तिकडे कष्ट करीते, तिकडे जवळ जाऊन म्हणजे असं रडून बिडून दाखवावं सगळ्याला.
नमस्कार मित्रांनो, ए गावात आहे.
हा, जा जा जवळ जा. हे चला तिकडे व्हा तिच्या पशी सर चला दाखवा रडून.
असं नाही तर.
हा
नमस्कार मित्रांनो, माझी आहे का मम्मी काल आली संध्याकाळी, मग लय उशीर झाला ना आई, मग मग त्यासाठी आम्ही एका स्पेशल एका मासे तळून ठेवले होते. वामट आहे का केली होती तिला, एका नशिबाला तिला वामट भेटली होती.
पाणी घे पहिला.
एवढं बोलून माझ्या भाषा संपवते.
सगळ्याला धन्यवाद.
हा जय हिंद जय महाराष्ट्र.
तिला बरं आहे का मग वामट पडली होती.
तिच्या तोंडातून शब्द काढला होता वांबट वा म्हणलं की लगे वांबट बी पडली.
नमस्
दुसऱ्या दिवशीच पडली ग बाई,
नमस्कार मित्रांनो, माझी आतू माझ्या सगळ्या बहिणी आल्या आता.
मला दिलं पाणी.
तर ते म्हणले मला मासे खायचे म्हणून त्याच्यासाठी आम्ही मासे तळून ठेवले. पुन्हा चपात्या केलता, लय त्याला स्वयंपाक केलता. ते थकून आले मग.
काही पुरला नाही.
स्वयंपाक मस्त केला पण पुरलाच नाही, आता एवढं लटांबळ यायचं होतं.
मग काय आत्यानं काय खायला आणलं होतं का नाही?
मला मला
आत्यानं हजार रुपये
माझ्या सातशे सातशे
अरे हा खरं अचानक काय काय खायला ना.
हजार रुपयाचं खायला आणलं होतं, हजाराचं.
रुपयाचं हजार रुपयाचं माझ्या आतून आमच्या सगळ्यांसाठी आम्हाला खायला आणलं होतं. एवढे मोठे फळ आणले होते, पुन्हा खारी आणली होती. खरंच माझ्या आतूचं आमच्या सगळ्याला लय प्रेम आहे.
गाडीतल्या खायला
हा या ठिकाणी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद जय महाराष्ट्र.
मला नाही चाललं, मला एवढं बोलून माझी भाषा.
म्हणू दे काय होत आहे. जय हिंद जय महाराष्ट्र. काय वाईट आहे का? काय होत आहे?
बघा बरं तिला किती भावना तिच्या अशा करायला.
ए गवस आहे
देशाचं नाव घेतल्यावर काय फरक पडतोय त्या?
काय
आता देश नाही ते महाराष्ट्र आहे आपला.
अहो महाराष्ट्र काय देश काय
जय जय महाराष्ट्र माझा,
नाही सांगा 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 चपीला काहीतरी बोलायचं.
संघकारानं आत्याला चारलं.
गर्जा महाराष्ट्र माझा.
हे ओ बाई साहेब, संघकारानं तुम्हाला काय खाऊ घातलं सकाळी?
तोंडाला तुझ्या का नाही यायला बाई कोणाच्या नाही.
संत्री का मोसंबी?
मला संघ काढायला खाऊ घातलं की.
संत्री संत्रीच ना?
हो संत्री पुन्हा गुंडी भरून पाणी दिलं
हे बघ.
कुणी
भाकरी करायला संघ काढायला
अगं त्या संत्र्या तरी आणा की खायला कुठं आहे का ते?
हा पोरगा कुणाच आहे ती?
आव लय
माझी ती
गुंडी पाणी देऊन पाणी दिलं.
खायला
पाणी दे म्हणलं होतं मी पुरीला, पण छ्या त्यांना काय उग. तिथं बघा कशी उग गरम गरम उग चालू आहे, उग ताज्या ताज्या चिलाप्याची उग फ्राय चालू आहे. चांगल्या कडक कडक आहे जरा.
मामी बापा
मला मसाला कमी लागला त्याला ग, त्याला बेसन पीठ लावायचं ग, चांगली चव लागते.
बेसन पीठ लागल्यावर माशाची चव मरती.
नॉर्मल बेसन पीठ टाकायचं.
अरे ते टिपल्यात गळत्यात त्याच्या बी, तिथं नाही करायचं ते.
बेसन पीठ
आता त्या माशाची भाजी बनवायची आहे.
आणि ही मित्रांनो,
हा
माशाची भाजी.
माझी मेहंदी बघा.
हो बघा,
ही तर काही रंगली नाही, लगेच धुवून टाकली.
नकुशानं मला लावली होती रात्री.
हा, आणि माझी मेहंदी बघा, माझी मेहंदी बघा.
कंटाळून काकू म्हणली तुझ्या माईला लाव, मी म्हणलं नाही लावी.
मी
दोन वाजता
सगळं जाऊन झोपला, कुणी नाही लावली.
मी लावली पण उठून, मी उठून लावली.
दोन वाजता मेहंदी लावायली तुम्ही.
हा बोला,
काय माझ्या काय बोलू आता, काय जेवढं बोलायचं तेवढं बोलले. एका लेकीचं एवढं कुटुंब आहे, अजून तीन लेकीचं,
लग्न झाली पुन्हा
बघायचा खेळ.
अजून डबल टिबल हाय, चौपट हाय लेकाचं, तीन लेकीचं, अजून
घर भरायचं इथं.
मला हळदीमध्ये
चार की ग तीन फुटले.
तीन लेकी तिकडल्या, चौथा लेक, पाचवी लेक.
हा वर का, चला आता कपडे बिपडे भरा पाटा पाटा, चला आता लवकर जायचं तिकडे, हळद आहे.
मी कपडे भरले,
हळदीमध्ये कोण कोण डान्स करणार
हा
मी कपडे भरले.
आहे?
मिनी मपले कपडे भरा ना मपले,
हा.
माझं लय अवघड आहे.
तुपले तुपले कपडे भर तू. का हो?
आमच्या काय घेतले लुगडे मुगडे कसले बसले येडे वाकडे घेतले आपले, भरले निघाला उड्या मारीत.
हळदीच्या मांडवात नाही तुम्ही येणार? येणार.
तसं ना चांगले भरा ना, तुम्हाला लोक बघणार आहेत तिकडे, चार लोक बघणार आहेत.
काय बघते आम्हाला, काय म्हणते ते,
चार लोक काय म्हणतील तुम्हाला मग? तीन तीन टाइम जेवतात ती, उपाशी
तीन तीन टाइम जेवत्या
दुधा सपाटा मारतात
आपल्याला दाखवतात
ती, दुधावर सपाटा लावत्या ती.
मला बी आणा बाबा उपासाचं काय खायला.
हो माय खरंच ते
काय तुला. अगं आहे की तू आणलेला काल ते एवढे मोठे टरबूज आहेत, ते कलिंगड आहे, काय ते शेप.
मला खरं नाही, तुझ्या लेकासाठी आणले मी दुकानात.
आ, काय गोड, काय शेपाचं गोड आहे बघू. अगं माय माय तोंडा सुद्धा धरू नाही.
तीनशे रुपये किलोचे आणले तर
आता ते तर गोडच नसते तर, पण ते घेऊन यायला लागते आता, ते सीजनलाच चालतंय सगळं.
नाही पण खरंच शेप बाय शेप आहेत पण ते.
पुन्हा म्हणलं असता माझ्या लेकराला खायला काय आणले,
काय करायचं तुला हजार रुपयाचं आणलं की काय उपयोग?
आ पण तुला तुला म्हणलंच होतं आणू नको, इकडे बी काय बाजार होता काल.
मामी जाळ कमी करा की.
तर लेकीची माया येडी असते ना मायापासाठी, म्हणून घेऊन चला वाटलं थोडंफार खायला.
मग सरळ सांग ना माय बाबासाठी आणलं होतं म्हणून, माझ्या लेकाला काय पुढं करायलीस.
ते लेकासाठी फळं आणले, माझ्या मायापासाठी वेगळंच आणलं.
बाई एवढे मोठे लेकासाठी फळ आणून सुद्धा म्हणताय बाय बापासाठी आणले म्हणते.
हो, त्याचा लेक इतका वाटुळं करायला बघा ही, हो का ही त्याच्या लेकाचं खादं आणि काय आणलंय म्हणतंय माझ्या लेकाला बघा.
ते सुद्धा म्हणत असेल मायला मला काय म्हणून असलं चोरायला असतील बाबा.
हो काही, हो काही बघा ही वाटुळ किती वाटुळ आहे बघा ह्यांना.
आणि काय तर काय
नाही आणलं की पुन्हा बाप धुईतो निरम्याच्या पाण्यानं धुतल्यावनी, आणि आणलं तिकडून ही अशी आहे ठेवायची परत.
वाटुळ लांबुळ करून ये.
गोडच नाही म्हणायला माय, गोड नाही.
बरं तुझं एक घास खाऊन बघ तू.
चांगले आहे खावा.
हा त्या आईसाठी चांगलं आहे बघ, शुगरसाठी.
शुगर साठी.
खाऊ दे आईला इथली ना तुम्ही
गोड नाही आंबट
खाऊ
तेल लावला.
नाही.
हाय फ्रेंड.
आई म्हणलं खाऊ ना.
डरते डरते.
हाय फ्रेंड, डरते डरते.
काय
हाय डरते डरते.
डरते.
आहे का नानाचे तर काय तोंडाला लागतंय का? नुसतं पळायचं पळायचं पळायचं, तळ्याला जा, मासे आणा, ही करा ती करा.
ना.
त्या पोराला धोका केला, धोक्यात टाकलं, दुखी घातलं.
आणि त्यांना त्यांना तू काट्या कुराड्या घेऊन जरी बसले तरी खाणार नाही ती.
पप्पा.
जाऊ दे, चला मित्रांनो, हे आमचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग या ठिकाणी अं, समाप्त होतोय आणि आता आम्ही जेवणाची तयारी करतोय.
ए,
मामा मध्ये जा ना जरा.
नकुशीच्या वडील बसले तिथं.
कसे मासे खाऊन सुस्तावले तर.
चला आता पुढचा ब्लॉग तुम्हाला लगेच बघायला भेटणार आहे.
पप्पा या की पप्पा.
धन्यवाद, bye bye.
Bye bye.
Bye bye,
Bye bye करा.
Bye bye.
tata.
Bye bye.
आणि नक्की माशाची मासे फ्राय केलेले नक्की खायला या.
Bye bye.
हो.
काय आपण त्यांना बोलवतो, आपण येतच नाही कोणी खायला, काय करावं? जे बोलवत नाही त्यांच्याकडे लोक बळत जाते, जे बोलत त्यांच्याकडे कुणीही जात नाही.
दरवेळेस बोलवतात.
कोणी येत नाही.
हा, आम्ही कधी आम्ही कधी लाईक फॉलो सपोर्ट करा म्हणजे
तेव्हा असं फळ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं ह्यालाच म्हणते.
म्हणून दे मग आता काय. चला बाय बाय मित्रांनो,
म्हणू द्या मग बाय बाय सगळ्याला करा.
Bye bye
subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
Bye bye.
bye bye. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
तुम्ही लय वाकू वाकू बघायला.